नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता दहावीच्या वर्गाचा जॉग्रफी या विषयाचा तास घेणार आहोत आणि हा तास सर्व इंग्लिश मीडियमच्या मुलांसाठी असणार आहे. जॉग्रफीची इंग्लिशमधून असणारी बोर्ड प्रश्नपत्रिका चालू शैक्षणिक वर्षासाठी आपण या ठिकाणी उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण चाळीस गुणांची आहे आणि ही सोडवण्यासाठी आपल्याला दोन तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. मार्च महिन्यामध्ये होणाऱ्या परीक्षेसाठी आपल्याला ही क्वेश्चन पेपर नक्कीच उपयोगी ठरणारी आहे. मित्रांनो, यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट बघा, त्यात आपल्याला सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका अशाच पद्धतीने उत्तरासहित सोडवलेल्या मिळतील. ही प्रश्नपत्रिका आपल्याला चालू शैक्षणिक वर्षासाठी उपयोगी ठरणारी आहे. बघा, काही महत्त्वपूर्ण सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत, त्या काळजीपूर्वक वाचा आणि या सूचनेचं पालन करून आपल्याला हा पेपर सॉल्व्ह करायचा आहे. चालू शैक्षणिक वर्षाच्या प्रश्नपत्रिकेतला आपला पहिला प्रश्न असणार आहे चूज the correct answer. चार गुणांसाठी चार गाळलेल्या जागा आपल्याला या ठिकाणी दिल्या जातील. प्रत्येक गाळलेल्या जागेचे चार पर्याय असतील, त्याच्यातला अचूक पर्याय आपल्याला निवडून त्या गाळलेल्या जागी लिहायचा असेल. बघा, ती पहिली गाळलेली जागा, त्याचं उत्तरही या ठिकाणी दिलेलं आहे. ते उत्तर व्यवस्थित लक्षात ठेवा किंवा आपल्या वहीत लिहून ठेवा. दुसरी गाळलेली जागा, त्यानंतर तिसरी आणि ही चौथी. अशा चार गाळलेल्या जागा आपल्याला परीक्षेमध्ये नक्की येतील. त्यानंतर question number two, match the following. चार गुणांसाठी जोड्या लावा हा प्रश्न दिलेला आहे. बघा, ए आणि बी दोन गट दिलेले आहेत, त्यांच्या आपल्याला अचूक जोड्या लावायच्या आहेत. बी गटासमोर आपल्याला परफेक्ट उत्तर लिहायचे आहे. बघा, ते त्या ठिकाणी दिलेले आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर थ्री असेल आपला, answer the following in one sentence any four. चार गुणांसाठी आपल्याला कोणत्याही चार प्रश्नांची एका वाक्यात उत्तरं लिहायची आहेत. पहा, या ठिकाणी उत्तरं पण दिलेली आहेत, आपण ती एका वाक्यात करायची आहेत, वन सेंटेन्समध्ये ती लिहायची आहेत. त्यानंतर क्वेश्चन नंबर फोर आपला असेल मॅपवर आधारित. आपल्याला या ठिकाणी एक ग्राफ पेपर दिला जाईल मॅपचा आणि त्यावर या ही जी काही सहा ठिकाणं दिलेली आहेत ती सहा ठिकाणं आपल्याला दाखवायची असतील. त्यानंतर बी भाग, ब्राझीलचा नकाशा दिलेला आहे, त्याचं निरीक्षण करायचं आहे आपल्याला आणि त्यावर आधारित चार गुणांसाठी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं या पद्धतीने लिहायची आहेत. बघा ते प्रश्न आणि त्यांची उत्तरं. त्यानंतर क्वेश्चन नंबर फाईव्ह, सहा गुणांसाठी दोन प्रश्नांची आपल्याला शास्त्रीय कारणं लिहायची आहेत. त्यानंतर क्वेश्चन नंबर सिक्स, सहा गुणांसाठी आपल्याला एक वारंवारिता सारणी दिली जाईल, त्यावर आधारित आपल्याला ग्राफ पेपरवर आलेख काढायचा असेल, ग्राफ काढायचा असेल आणि त्यानंतर त्यावर आधारित ते विचारलेल्या तिन्ही प्रश्नांची उत्तरं अशा पद्धतीने लिहायची आहेत. सहा गुणांसाठी हा प्रश्न आपल्याला येणार आहे. व्यवस्थितरित्या सराव करा ग्राफ काढायचा. त्यानंतर ह्या प्रश्नासाठी एक ऑरचा प्रश्न असेल बी भाग, त्यामध्ये आपल्याला दिलेला ग्राफचं ऑब्झर्वेशन करायचं आहे. सहा गुणांसाठीच आहे हाही प्रश्न, दोघांपैकी एक सोडवायचा आहे, ए किंवा बी. दिलेल्या ग्राफचं ऑब्झर्वेशन केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला सहा प्रश्न विचारले जातील सहा गुणांसाठी. त्या प्रश्नांची उत्तरं वरती दिलेल्या ग्राफमध्ये पाहून लिहायची आहेत फक्त. अतिशय सोपा असा प्रश्न आहे, व्यवस्थित सराव करा. आपल्याला काही अडचण आल्यास आपल्या चॅनलची जॉग्रफीची प्लेलिस्ट पहा. त्यानंतर क्वेश्चन नंबर सेवन, आठ गुणांसाठी दोन प्रश्नांची उत्तर आपल्याला लिहायची आहेत.
अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इंग्लिश मीडियमच्या मुलांची इंग्रजी माध्यमाची जॉग्रफीची इयत्ता दहावीची बोर्ड क्वेश्चन पेपर चालू शैक्षणिक वर्षाची आपण या ठिकाणी सोडवलेली आहे. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.